Ayodhya Ram मंदिरामध्ये बावीस जानेवारीला रामलल्ला मूर्तीची प्रतिष्ठापना होतीये आणि या मूर्ती निर्मितीमध्ये बदलापूरच्या कलाकाराचाही सहभाग आहे. राष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार सचिन जुवाटकर यांनी रेखाटलेल्या चित्रातील काही भाग या मूर्तीत समाविष्ट केला गेलाय. राम मूर्ती निर्मितीमध्ये योगदान ही अभिमानाची बाब असल्याचं जुवाटकरांनी सांगितलंय.
की जे ड्रॉइंग मी सबमिट तिकडे केलं त्याच्यामध्ये अं, चार स्केच किंवा जी निवडली गेली त्या सगळ्या स्केचमधून थोडं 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 तिथे समावेश करून एक मूळ मूर्ती बनवली जाते आणि ती लवकरच बावीस तारखेला आपल्या सगळ्यांच्या समोर येणारच आहे. आणि मी फार भाग्यवंत आहे, मला आपल्या जनसामान्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला म्हणून मी तिथपर्यंत पोहोचू शकलो. आणि विशेष करून मला नितीन देसाईंची मला फार आठवण करून द्यावीशी वाटेल, कारण मला तिथे स्केच पाठव याच्यासाठी प्रवृत्त करणारे नितीन दादा होते.